उत्कर्ष क्रीडा मंडळ, ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थ बांबवडे आयोजित पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्रातील नंबर एकचे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. क्रमांक एक ला खेळणार आहे महाराष्ट्र केसरी पहलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध भारत केसरी पहलवान प्रिन्स कोहली. क्रमांक दोनची कुस्ती महाराष्ट्र केसरी पहलवान वेताळ शेळके विरुद्ध हिंद केसरी पहलवान रजत मंडोदी. क्रमांक तीनची कुस्ती आहे महाराष्ट्र चॅम्पियन आंतरराष्ट्रीय खेळाडू पहलवान रविराज चव्हाण विरुद्ध गोल्ड मेडलिस्ट आंतरराष्ट्रीय पहलवान पहलवान हादी इराणी. क्रमांक चारची कुस्ती आहे पहलवान विक्रम भोसले विरुद्ध पहलवान कालीचरण सोलनकर. क्रमांक पाचची कुस्ती आहे पहलवान सतपाल सोनटके विरुद्ध पहलवान राहुल सुळ. क्रमांक सातची कुस्ती आहे पहलवान प्रणव पवार विरुद्ध पहलवान अजित नायकवडी. क्रमांक सातची कुस्ती आहे पहलवान धीरज पवार विरुद्ध पहलवान अक्षय कदम. क्रमांक आठची कुस्ती आहे पहलवान प्रदीप ठाकूर विरुद्ध पहलवान सनी मदने. या व्यतिरिक्त अनेक अशा कुस्त्या बघायला मिळतील पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.